नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण तुरीच्या दाण्यांची छान चटपटीत आणि पौष्टिक अशी उसळ कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही उसळ तुम्ही मुलांना डब्यासाठी बनवून देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवून देऊ शकता. थोड्या वेगळ्या पद्धतीने जर सर्व केली तर मुलं आवडीने खातात. उसळ बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून तुरीचे दाणे घेतले. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे ही तूर मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे. तर हे तुरीचे दाणे आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये दहा ते बारा तासासाठी भिजत ठेवायचे आहे. नेहमी आपण मटकीची किंवा मुगाची उसळ करत असताना ज्या पद्धतीने मटकी मूग पाण्यामध्ये भिजवून त्याला मोड आणून घेतो तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. तर एक मोठी वाटी भरून तुरीचे दाणे एक पाण्याने स्वच्छ धुवून मी दहा ते बारा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले. त्यानंतर पाण्यामधून तुरी काढून घेतल्या आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवल्या. दुसऱ्या दिवशी त्याला असे छोटे मोड आले. आता एक दोन पाण्याने तुरी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे याला जो काही चिकटपणा आहे तो निघून जातो, वास आहे तोही निघून जातो. दोन पाण्याने तुरी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला या तुरी व्यवस्थित मऊ अशा शिजवून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये या तुरी घालून घेतलेल्या आहे. आता यात एक ते दीड ग्लास पाणी घातलं आणि तूर छान मऊ शिजावी यासाठी इथे खाण्याचा सोडा मी घालते आहे. तर साधारण एक चुटकीभर किंवा पाव चमचाभर इथे सोडा मी घातलेला आहे. सोडा खूप जास्तही घालायचा नाही. व्हिडिओत दाखवला तेवढा उसळ शिजण्यासाठी सोडा पुरेसा आहे. आता सोडा व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि मध्यम आचेवर कुकरच्या आपल्याला सात ते आठ शिट्या घेऊन ही तूर छान मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. तुरीचे दाणे शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून कमी आचेवरच आपल्याला ही उसळ शिजवून घ्यायची आहे. कुकर गार झाल्यानंतर तूर कशी शिजली ते सुद्धा चेक करून बघू. तर हे बघा, इथे तुरीचे दाणे छान सॉफ्ट झालेले आहे, मस्त अशी मऊ ही तूर शिजलेली आहे. आता ही शिजवून घेतलेली तूर एखाद्या चाळणीवर काढून घ्यायची, म्हणजे यात जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल. आता उसळ बनवण्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे भरून मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं, अर्धा चमचा यामध्ये मी मोहरी घातली, अर्धा चमचा यामध्ये जिरं घालायचं. त्यानंतर पाव चमचा हिंग घातलेला आहे. सात आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेचून त्याचा छान असा ठेचा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही इथे आलं लसूण पेस्ट सुद्धा घालू शकता. त्यानंतर आठ दहा कढीपत्त्याची पानं घातली. एक मध्यम आकाराचा कांदा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आणि व्यवस्थित हा कांदा परतून घ्यायचा.
त्यानंतर यासोबतच टोमॅटो घालते आहे. तर एक मोठ्या आकाराचा लाल टोमॅटो आहे. टोमॅटो तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडा कमी अधिक करू शकता, नसेल आवडत तर स्किप करू शकता. आता हा टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये मसाले घालते आहे. तर अर्धा चमचा मी इथे हळद घातली, दीड ते दोन चमचे धणे पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही घालू शकता किंवा छोले मसाला घातला तरी चालेल. पूर्ण उसळीसाठी लागणारं जे मीठ आहे ते मी इथे घालून घेतलेलं आहे. मीठ आपल्या चवीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि आता यामध्येच आपल्याला तिखटसुद्धा घालायचं आहे. तर चवीप्रमाणे तिखट घालायचं. मी इथे दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. सर्व मसाले घालून झालेले आहे आणि आता इथे टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट झालेला आहे. हा मसाला इथे बनून तयार आहे. आता ही उसळ किंवा हे मसाले खूप जास्त कोरडे होऊ नये, उसळ खूप जास्त कोरडी होऊ नये म्हणून इथे थोडं मी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये ज्या तुरी आपण शिजवून घेतलेल्या आहेत त्या घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर नेहमी आपण मुगाची मटकीची उसळ खातो, त्याच पद्धतीने ही उसळसुद्धा तुम्ही एक वेळा नक्की करून बघा. खूप छान पौष्टिक आहे आणि खायलासुद्धा स्वादिष्ट लागते. आपण यामध्ये थोडा सोडा घातलेला आहे. सोड्यामुळे ही उसळ छान मऊ शिजायला मदत होते. शिवाय सकाळी केलेली उसळ जर शिल्लक राहिली राहिली तर ती रात्री तशीच मऊ राहते, त्याचा जो दाणा आहे तो कडक पडत नाही. आता यावर मी झाकण ठेवलं आणि एक मिनटं मंद आचेवर छान अशी वाफ येऊ दिली. झाकण काढून घेतलं. आता उसळ थोडी खालीवर हलवून घेऊया. अशी छानपैकी ही उसळ बनवून तयार झालेली आहे. हरभऱ्याचे दाणे आणि तुरीचे दाणे शिजायला थोडा वेळ घेतात, म्हणून हरभऱ्याची उसळ असो किंवा तुरीची उसळ असो त्यामध्ये थोडा सोडा नक्की घाला, त्यामुळे उसळ छान मऊ होते आणि शिल्लक राहिलेली उसळसुद्धा शेवटपर्यंत मऊच राहते. आता ही उसळ बनवून तयार झालेली आहे. यात भरपूर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी घातली. गॅस इथे बंद केलेला आहे आणि ही गरमागरम उसळ तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांना डब्यासाठी किंवा जेवणातसुद्धा बनवून वाढू शकता. तर ही उसळ अशीच न खाताना थोडा एक याला मस्त असा चटपटीत चटकदारपणा येण्यासाठी यावर थोडी कोथिंबीर, आवडीनुसार कमी अधिक कांदा, टोमॅटो, थोडे बारीक शेव असं घ्यायचं किंवा थोडे मुरमुरे असतील तुमच्याकडे तर मुरमुरे घ्या. यावर छान चिंचेची चटणी किंवा टोमॅटो केचप घ्या घालायचं आणि ही मस्त अशी उसळ खायची. खूप छान लागते, मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रांसोबत, आपल्या मैत्रिणींसोबत, फॅमिली फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.